नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री आणि शिंदे सेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे यांचं सध्या काय चाललंय असा प्रश्न महायुतीच्या समर्थकांना पडणं स्वाभाविक आहे. मी पूर्वीचे दिवस आठवा, 2.5 वर्ष एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होते, किती ऍक्टिव्ह होते. मी कॉमन मॅनचा मुख्यमंत्री असं म्हणायचे. सीएम म्हणजे कॉमन मॅन, मी कॉमन मॅन आहे, आम्ही काम करणारे आहोत, लोकांमध्ये जाणारे आहोत, गरीब असणारे नाही वगैरे वगैरे. शिंदे असं दाबून बोलायचे. ते शिंदे आज कुठे आहेत? हा प्रश्न यासाठी आहे की महायुतीचं सरकार येऊन 2 महिने उलटले आहेत, चित्र बदललं आहे, पाट्या बदलल्या आहेत. तर ते मुख्यमंत्री म्हणून आता सध्या देवेंद्र फडणवीसांची पाठी लागली आहे आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहे. त्यांच्या जोडीला तेही पद कापून दिलं आहे, त्यांच्या जोडीला अजितदादा आहेत, 2 उपमुख्यमंत्री. एकनाथ शिंदे सारखा राजा माणूस खेळणार काय? ज्याने सोन्याचे दिवस पाहिले त्याला आता कौलं उचलावे लागत आहे की अशी काही परिस्थिती मनस्थिती एकनाथ रावांची आहे का? कारण एकनाथराव शिंदे यांना इतकं असं कोंडल्यासारखं कधी म्हणजे शून्यामध्ये काय असं कधी पाहिलं नाही. 2.5 वर्षात आपण पाहतोय दररोज कुठे काही ना काही घोषणा करून कुठे ना कुठे जाऊन त्यांनी महाराष्ट्र गाजवलाय. विदर्भातही फिरले, तिकडेही फिरले, एक टोक एक कोपरा सोडला नाही. मग आज एकनाथ शिंदे शांत का? एकनाथ शिंदेना टार्गेट केलं जात आहे का? ज्या पद्धतीच्या बातम्या मीडियामध्ये येत आहेत त्यावरून ही शंका, ही चर्चा सुरू झाली आहे की भाजप एकनाथ शिंदेना घरी पाठवायची तयारी करतोय का? भाजपची गरज संपली आता. भाजपला म्हणजे आता भाजपला एकनाथ शिंदेची गरज नाही आता, त्या अजितदादांची नाही. बहुमतासाठी जे मार्जिन लागते ते इकडून तिकडून ते मिळवू शकतात, त्यामुळे सरकारला धोका नाही. तरी पण महायुती मजबूत राहील. अशाच पद्धतीने हे तिघं सुरुवातीपासून वागताय तसं वाटत होतं, वागतील. परंतु आता या म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातला संवाद संपलाय का? दोघं एकमेकाशी बोलत नाहीत का? म्हणजे मीडियाशी बोलताना ते म्हणतात आम्ही तिघं एकत्र बसून निर्णय करतो, कुठलाही निर्णय आम्ही स्वतःहून घेत नाही, तिघं बसून एकत्र निर्णय घेतो. मग मला सांगा, पालकमंत्री नेमण्याचा निर्णय वादग्रस्त का झाला? रायगड आणि नाशिक इथे देवेंद्र फडणवीसांनी जे पालकमंत्री दिले ती नावं स्थगित करावं लागले. एकनाथ शिंदेंनी फोन लावला, म्हणजे देवेंद्र तेव्हा तिकडे दावोसला गेले होते, तिथे फोन लावला. याचा अर्थ त्याचे जाऊन एकनाथराव किती गंभीर झाले असतील. म्हणजे उद्धव ठाकरेंची त्यांनी पंगा घेतला त्यावेळी त्यांचा रुद्रावतार जो असेल त्यापेक्षा ते यावेळेला जास्त असतील, कारण त्यांच्या इज्जतीचा सवाल आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादीचा एक आमदार आहे, अदिती तटकरे. देवेंद्र फडणवीसांनी तिलाच मुख्यमंत्री, तिलाच पालकमंत्री केलं रायगडचं. त्यामुळे साहजिक एकनाथ शिंदेचे आमदार अंगावर येणारच. भरत शेठ गोगावले तिथे दंगा करतायत, मीच पालकमंत्री. दुसरं नाशिक, नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन यांना पालकमंत्री केलं आहे, तिथे दादा भुसे दावा करतायत, तिकडे माणिकराव कोकाटे दादांचे माणूस त्यांचाही दावा आहे. मग महायुतीमध्ये तिघं मिळून एकत्र निर्णय होत असतील तर हे या नियुक्त्या, दोन नियुक्त्या वादग्रस्त का झाल्या, कशा झाल्या?
मग म्हणजे आपल्या नेत्यांचं कोणी आमदार ऐकत नाहीत का? एकनाथरावांना भरतशेठ गोगावले चॅलेंज करतायत की एकनाथराव देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतायत? म्हणजे हे भांडणं सुरू होऊन आता 15 दिवस झाले. या दोन्ही रायगड आणि नाशिकला पालकमंत्रीच नाही. म्हणजे म्हणजे हे वर म्हणतात कसे की आमचं सरकार आता थांबणार नाही, हे न थांबणारं सरकार आहे. आणि प्रत्येक वेळेला तुम्ही रंगडत लखडत चालले आहात. सुरुवातीला मुख्यमंत्री देताना रडारड झाली, नंतर खाते वाटपात रडारड, आता पालकमंत्री, साधे पालकमंत्री तुम्हाला बरोबर वाटता येत नाही आणि तुम्ही सरकार चालवायला निघाले आहात. म्हणजे शेजारच्या राज्यातले लोक हसत असतील. म्हणजे नेमकं काय भानगड काय? म्हणजे एकनाथ शिंदेना टार्गेट करताय का भाजप? कारण ज्या हालचाली सुरू आहेत त्याच्यावर वातावरण तसंच बनत आहे. तसं नसेल, कारण भाजपला 2.5 वर्ष ही महायुती चालवायची आहे. पुढे 29 मध्ये त्यांनी स्वतःहून जाहीर केलं आहे की बाबा 100% भाजप, 2029 मध्ये ते भाजप स्वबळावर चालेल. पण हे 5 वर्ष तर भाजप दगा देणार नाही कोणाला. भाजप म्हणजे उद्धव ठाकरे नाही, हे पक्का आहे. मग आता भाजप असं का वागतोय? पेपरमध्ये ज्या बातम्या येत आहेत, चॅनलमध्ये जे बातम्या वाजवत आहेत त्या अफवा ठरण्याची शक्यता आहे, परंतु बातम्या तर येत आहेत आणि लोकांमध्ये कन्फ्युजन, प्रचंड कन्फ्युजन तयार झालं आहे. म्हणजे तुम्ही पहा, एकनाथ शिंदे काहीच बोलत नाही, न्यूजमध्येच नाही. राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, 2-3 महत्वाची खाती आहेत आणि एक पैशाची न्यूज नाही. शिंदे नाराज आहेत का? शिंदे पहिल्या दिवसापासून नाराज आहेत. आता एवढंच आहे, फरक एवढाच आहे की ते आता गावाला जात नाहीत. तिकडे अजितदादांचे तेच आहे, त्यांचा माणूस तिथे धनंजय मुंडे, त्याला वाचवण्यामध्ये, त्याला सोबत ठेवण्यामध्ये अजितदादांची दमछाक सुरू आहे.
म्हणजे कोण कोणाला पाठराखण करताय, का करताय, हे लोकांनाही कळेना असं झालंय की आपण कोणाला निवडून दिलं. अर्थात हे साधू संत नव्हते, हे जनतेलाही माहित होतं की आपण साधू संतांना सत्ता देत नाहीये. हे एक से एक पोचलेले लोक आहेत, पण सत्ता तर शेवटी दिली लोकांना. कोणाकडे लहान चोर मोठा चोर, म्हणजे जनतेने आपल्या पसंतीचे मोठ्या अपेक्षेने सत्ता दिली आहे. हे चोर नाहीत. कोणी लोकप्रतिनिधी चोर नसतोच. मग हे वातावरण असं का तयार होत आहे? विसंवाद. आता तर ताजी बातमी अशी आहे की आता ठाणे जिल्ह्यामध्येच मारामारी सुरू झाली आहे. महाभारत ठाण्यामध्ये जनता दरबार घेतो असं पालघरचे मंत्री गणेश नाईक यांनी जाहीर केलं आहे. म्हणजे ठाणे जिल्हा हे आपलं राज्य आहे असं एकनाथ शिंदेची सत्ता चालते ठाण्यामध्ये. आता तिथे गणेश नाईक म्हणजे माझं पकडचे, ते म्हणतात आम्ही जनता दरबार घेतो, म्हणजे पुन्हा मारामारी. बरं, हे एकनाथ शिंदेना विचारून NOC घेतली आहे का एकनाथ शिंदेची गणेश नाईकांनी, की साहेब तुमच्या राज्यात तुमच्या मी येतोय आणि आमचे कार्यकर्ते आहेत त्यामुळे आम्ही दरबार घेतोय? तसं काही झालेलं नाही. मग हे का खाजवत आहेत एकनाथ शिंदेना भाजपवाले? काहीतरी गडबड आहे, ते अजून बाहेर आलेलं नाही. परंतु महायुतीला हे परवडणार नाही. राजकारण आज जरी महायुती प्रचंड बलशाली पाशवी बहुमताची दिसत असेल तरी राजकारण बदलायला वेळ लागत नाही. एक ठिणगी पडायला पाहिजे. आता हे बीड जिल्ह्यातलं जे राजकारण महिनाभरापासून चालू आहे सरपंचाच्या हत्ये प्रकरणातलं, तर मराठवाडा म्हणजे एकनाथ शिंदे यांनी प्रचंड तिथे काम केलं आहे. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले तेव्हा एकनाथ शिंदे तिथे गेले होते धावत धावत भेटले त्यांना, आपल्या मंत्र्यांनाही ते पाठवत होते ते मनोज जरांगेकडे.
मग आता मनोज जरांगे उपोषणाला बसले होते त्या काळात 6 दिवसात शिंदेचा एकही मंत्री तिकडे फिरकला नाही. निदान बातम्या तरी तसं सांगतायत. मग शिंदेने अंग काढून काढून घेतलं का? जा तुमचं काय होते ते करा. मनोज जरांगेनं कोण भेटलं मध्यरात्री? तर सुरेश धस, भाजपचे आमदार, भाजपचा नव फाइंड मराठा नेता, भाजपने नवीन शोधलेला हा मराठा नेता आहे का सुरेश धस. सुरेश धसांना पाठवलं मनोज जरांगेकडे. तिकडे बीड जिल्ह्यामधलं वादंग अजूनही शमलेलं नाही. महिना महिना 2-2 महिने असे प्रश्न असे खोळंबून राहतात आणि शेवटी न सुटता तसेच ते भिजत पडतात. लोकांमध्ये गोंधळ कायम राहतो की बा शेवटी नक्की नेमकं झालंय काय हे तुम्ही 2 वर्षांनी सांगाल की साहेब असं झालं होतं त्या वर्षी, तर लोकांना त्यात काय इंटरेस्ट राहणार आहे. इथे दररोज काही ना काही देशात घडत आहे, महाराष्ट्रात घडत आहे, मुंबईत घडत आहे, नागपुरात घडत आहे, दर मिनिटाला कुठे ना कुठे काही ना काही घडत आहे. जग वेगवान झालंय, जग मुठीत आलंय आणि माणूस नाही नाही त्या खटपटी करतोय. त्यामुळे लोकांना झटपट पाहिजे यात तो निकाल देण्यात किंवा त्या निकालाची विश्वसनीयता लोकांना पटवून देण्यात की आम्ही कोणावर अन्याय करणार नाही हे पटवून देण्यात महायुतीचं हे सरकार कमी पडतंय का? सरकारला आम्ही एकमताने काम करतोय, आमच्यात भांडणं नाहीत, हातात हात घालून बसलं पाहिजे, दाखवलं पाहिजे प्रॅक्टिकलमध्ये एक पा. आणि साधे आमदार तुम्हाला चॅलेंज करतायत काय काय एक तुम्ही मी तुम्हाला सांगतो, महायुतीमध्ये सारं आलबेल नाही हे लिहून ठेव. मग ते आलबेल होईल केव्हा होईल ते पण सध्या तरी आलबेल नाही. रुसूबाई रुसू सुरू आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.